नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक 19 चुंबकीय क्षेत्राचे गुणधर्म या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द वापरा. प्रश्न, औद्योगिक क्षेत्रामध्ये वापरले जाणारे चुंबक बनवण्यासाठी टिंबटिंब व टिंबटिंब या संमिश्रांचा उपयोग केला जातो. उत्तर, निपरमॅग अल्निको. हा प्रश्न, चुंबकीय क्षेत्र टिंबटिंब व टिंबटिंब यामधून आरपार जाऊ शकते. पुठ्ठा व पाणी यामधून आरपार जाऊ शकते. त्यानंतर चुंबकीय क्षेत्राची तीव्रता टिंबटिंब रेषांच्या सहाय्याने दर्शवतात. बल. चुंबकाची खरी कसोटी टिंबटिंब ही आहे. प्रतिकर्षण. प्रश्न 2, सांगा मी कोणाशी जोडी लावू? होकायंत्र, सूची चुंबक, कपाटाचे दार चुंबक, प्रतिकर्षण, सजातीय ध्रुव, चुंबकीय ध्रुव, सर्वाधिक चुंबकीय बल. प्रश्न 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अप्रश्न, कृत्रिम चुंबक तयार करण्याच्या दोन पद्धतींमधील फरक सांगा. तर बघा, इथं एक स्पर्शी पद्धत आणि इकडं द्विस्पर्शी पद्धत दिलेली आहे. बघा, वाचून घ्या, लिहून घ्या. प्रश्न, विद्युत चुंबक तयार करण्यासाठी कोणकोणत्या पदार्थांचा उपयोग करता येतो? उत्तर, विद्युत चुंबक तयार करण्यासाठी लोखंडी खिळा, सुमारे 1 मीटर लांब तांब्याची तार, एक बॅटरी आणि टाचण्या या पदार्थांचा उपयोग करता येतो. ई प्रश्न, टीप लिहा. चुंबकीय क्षेत्र. चुंबक आपल्या जवळच्या भागात काही अंतरापर्यंत आपला परिणाम दाखवते. चुंबकाभोवतीच्या ज्या भागात चुंबकावर चुंबकीय बल कार्य करते त्या भागास चुंबकीय क्षेत्र असे म्हणतात. चुंबकाभोवतीचे चुंबकीय क्षेत्र चुंबकीय बलरेषांनी दाखवता येते. प्रश्न, होकायंत्रात चुंबक सूचीचा वापर का केला जातो? उत्तर, चुंबकाच्या गुणधर्मानुसार होकायंत्रातील मुक्तपणे फिरू शकणारी चुंबक सूची नेहमी दक्षिणोत्तर याच दिशांना स्थिर राहते. त्यावरून दिशांचे ज्ञान होते, म्हणूनच होकायंत्रात चुंबक सूचीचा वापर करतात. प्रश्न, चुंबकीय क्षेत्राची तीव्रता व दिशा कशाच्या सहाय्याने दर्शवली जाते ते आकृतीच्या सहाय्याने स्पष्ट करा. तर हे आहे उत्तर. पुढचा प्रश्न, पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गक्रमण करीत असताना चुंबकाचा वापर कशा प्रकारे करीत होते याची सविस्तर माहिती लिहा. तर ही आहे सविस्तर माहिती.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.